नमस्कार मित्रांनो, माझं नाव समीर कांबळे आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे aika ho. Nambi Narayan. Nambi Narayan हे नाव आजकाल खूप साऱ्या चर्चेमध्ये आहे. आधी फारसं कोणाला ह्या नावाबद्दल माहिती नव्हतं, परंतु जिथपासून rocketry the Nambi effect हा मूवी रिलीज झाला आहे तिथपासून हा नाव तसाही खूप प्रमाणात चर्चेत आला आहे. नंबी नारायण यांना काही वर्षापूर्वी पाकिस्तानचं गुप्तहेर असल्याचा आरोप करण्यात आला होता. ह्यामुळे त्यांना खूप साऱ्या ट्रोलिंगलाही सामोरं जावं लागलं होतं. परंतु वेगवेगळे आरोप असूनही आपल्या ध्येयापासून न हटणाऱ्या नंबी नारायणविषयी आपण आज जाणून घेऊया. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे ISROचे माजी शास्त्रज्ञ म्हणून नंबी नारायण हे काम करत होते. त्यांच्यावरती काही वर्षांनी पाकिस्तानचं गुप्तहेर असल्याचा आरोप करण्यात आला आणि खूप काही वर्षांनी सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावर सगळे आरोप फेटाळले. त्यांना पद्मभूषण पुरस्कारही जाहीर करण्यात आला. त्याच्यात त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की मी नक्कीच खुश आहे, पण मला ह्या गुप्तहेरीचा, या हेरगिरीचा बळी बनवण्यात आला. माझ्यावरती हे सगळं आरोप केल्यानंतर मी खूप साऱ्या गोष्टीमध्ये चर्चेमध्ये आलो, पण काही दिवसांनी, काही वेळाने लोकांची सहानुभूती मिळायला लागली. हा पुरस्कार मला जाणीव करून देतो की ह्या भारतासाठी मी जे काही केलं आहे ते वाया गेलेलं नाही. मग नक्की झालं तरी काय होतं? 1994 साली नंबी नारायण हे क्रायोजेनिक रॉकेट इंजिन प्रोजेक्ट हेडचे हेड होते. त्यावेळी ते रूसकडूनही त्यांची टेक्नॉलॉजी आत्मसात करत होते. पण 30 नोव्हेंबर हा त्यांच्यासाठी एक वेगळा दिवस ठरला. 30 नोव्हेंबर 1994 रोजी अचानक काही पोलीस त्यांच्या घरी आले, त्यांची झडती घेऊ लागली आणि त्यांनी ISROशी विश्वासघात केल्याचा आरोप त्यांच्याशी केला. त्यांनी मालदीवचे रहिवासी असणाऱ्या काही महिला, त्यातली एक महिला होती मारियन रशिदा, हिच्यासोबत मिळून त्यांनी जे प्रोजेक्टवरती म्हणजे क्रायोजेनिक प्रोजेक्टवरती जे काम करत होते त्याचे डिझाईन्स, त्याचे डिटेल्स त्यांनी पाकिस्तानला दिले. हे आरोप केल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केलं. जवळजवळ 11 ते 12 दिवस त्यांना ज्युडिशियल कस्टडीमध्ये ठेवण्यात आलं. अतोनात हाल केले, अमानवीय कृत्य करण्यात आले, त्यांची लाय डिटेक्टर टेस्टही करण्यात आली, पण ते काही पुरावे कोर्टासमोर सादर करण्यात आले नाही. त्यांच्यासोबत अजून त्यांच्या काही शास्त्रज्ञांनाही अटक करण्यात आलं. नंतर त्यांची जी केस आहे ती केरळ सरकारने CBIकडे सोपवली. 19 जानेवारी 1995 रोजी त्यांना जामीन करण्यात आला. CBIनेही त्यांची चौकशी सखोल केली आणि त्यांनाही त्याच्यामध्ये काही तथ्य वाटलं नाही. त्यांनीही त्यांच्यावरती जे आरोप केले आहेत ते सगळे आरोप त्यांनी फेटाळले. सुप्रीम कोर्टासमोर CBIने जवळजवळ 104 पानांची चार्जशीट सादर केली आणि हा लढा एवढा मोठा होता की एप्रिल 2017मध्ये सुप्रीम कोर्टाने ही याचिका स्वतःकडे घेण्यासाठी मंजुरी दिली आणि त्याच वर्षी जवळजवळ सप्टेंबरला, 14 सप्टेंबरला ते निर्दोष असल्याचे त्यांनी जाहीर केले आणि त्यांना 50 लाख रुपयाचा नुकसान भरपाईचा आदेश दिला. केरळ सरकारने त्यांच्याकडून अतिरिक्त 1 करोड रुपयाचा नुकसान भरपाई जाहीर केला.
पण ह्या देशभक्त, ह्या एकनिष्ठ शास्त्रज्ञांनी खूप अतोनात हाल त्यांनी सहन केले. काय होते मग, कोण होते हे Nambi Narayanan? त्यांनी काय केलं तरी काय होतं ISROसाठी? त्यांनी पहिल्यांदा लिक्विड इंजिन रॉकेट फ्युल ह्याचा एक प्रकल्प आत्मसात केला आणि तो आत्मसात केलाच नाही तर ते जगासमोर घेऊन आले. सिव्हिलियन स्पेस प्रोग्रामसाठी हा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा ठरला. आपल्या 52 सहकारी scientist सोबत फ्रेंचमध्ये जाऊन खूप रिसर्च केला आणि विकास इंजिन त्यांनी विकसित केला. हा विकास इंजिन असा महत्त्वाचा ठरला की त्यामुळे आपण खूप साऱ्या सॅटेलाइट्सही लॉन्च करतो. 2008मध्ये चंद्रयानचा वापरही त्याच्यामुळे करण्यात आला. rocketry the Nambi effect या चित्रपटात आपल्याला एका देशभक्त वैज्ञानिकाची कथा पाहायला मिळते. सरस अभिनय करणाऱ्या आर माधवन यांनी आपल्या या दिग्दर्शनातून ही कथा भावनिक स्वरूपात मांडली आहे, जी खूपच वास्तववादी वाटते. त्यासाठी त्यांना खूप मोठा सलाम. असे म्हणतात Nambi Narayanan ISROमध्ये नसल्यामुळे भारत हा स्पेस सायन्समध्ये जवळजवळ 15 वर्ष मागे गेला आहे. मग हा होता आपला आजचा व्हिडिओ. आपल्याला कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. आमच्या ह्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स द्या. धन्यवाद.